हॅलो, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये सकाळची जी कामं आहेत आपली ती कशी स्टेप बाय स्टेप आवरावी यावर व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ताईंनो, हे जे रुटीन आहे माझं ते टिफिन बनवून झाल्यानंतरचं आहे, म्हणजे मिस्टरांचा रोजचा टिफिन असतो माझा, तर तो आधी आवरून घेते आणि त्यानंतर मग अशा रीतीने क्लिनिंग करते. आज मला हँडवॉश रिफिल करायचं होतं तर आधी ते करून घेतलं आणि उर्वरित जे हँडवॉश होतं त्यानेच ही जी हँडवॉश बॉटल आहे प्लस दुसरे जे होल्डर्स आहेत आपले ऑर्गनायझर वगैरे ते सगळं स्वच्छ ब्रशने घासून घेतलं आहे. हा एक्स्ट्राचा ब्रश आहे जुना, त्याचाच वापर मी सिंक घासण्यासाठी किंवा मग हे जे ऑर्गनायझर असतात त्यांना घासण्यासाठी करते. तर अशा रीतीने हँडवॉशच्या मदतीने घासून घेतला आहे. सिंक देखील व्यवस्थित स्वच्छ करून घेतला आहे आणि सिंकच्या इथला जो मिरर आहे तो देखील कॉलिनच्या मदतीने मी पुसून घेतला आहे. तर रोजचं आंघोळीच्या आधी असं कुठलं तरी क्लिनिंग करून घेते, त्याने आपल्याला एक्स्ट्रा टाईम द्यावा लागत नाही. तर आज मला टॉयलेट बाथरूम धुवायचे होते प्लस सिंक एरिया स्वच्छ करायचा होता. त्याच रीतीने कधी मला बाल्कनी स्वच्छ करायची असते, तर असं स्टे अधून अलटून पालटून मी कामं करत असते. सिंक एरिया धुवून झाल्यानंतर मग आता मी बाथरूम धुवायला घेतला आहे. तर अशा रीतीने जो कपड्यांचा ब्रश असतो हा माझा जुना झालेला ब्रश आहे, त्याला मी बाथरूम घासण्यासाठी करून घेतला आहे, तर तेच घासून घेते. अशाने बाथरूम आहे ते खूप स्वच्छ होऊन जातं. आपण जो लांब ब्रश घेतो त्यापेक्षा याच्याने बारीक कान्याकोपऱ्यांमध्ये बी तो स्वच्छ होऊन जातो. त्यानंतर मी माझी आणि अन्विकाची आंघोळ झाली आणि मग आता अन मा मी माझी तयारी झाल्यानंतर अन्विकाला देखील रेडी करून घेते आहे. तिला हेअरकट करायला मी बऱ्याचदा बोलली पण ती नाहीच म्हणते. अन्विका हेअरकट करायला मला बोलते, आई मला लांब करायचे आहेत केस असं म्हणून. तर मग मीही आता तिचा पुढच्या महिन्यात वाढदिवस येणार आहे म्हणून कट करत नाही आहे, त्यावेळेला लॉंग हेअर ठेवेल, त्यानंतर बघू तिला कट करायचे असतील तर गरमीमध्ये कट करून देईल. आणि अशा रीतीने तिला पण मग रेडी करून देते आहे. त्यानंतर मग ती तिची खेळत राहणार आणि मी आहे तर बाथ किचनमध्ये येईल. तर आधी जे कपडे आहेत ते मशीनला लावून घेते आहे. किचनच्या बाहेर गॅलरीमध्येच माझं मशीन ठेवलं आहे, तर तिथे मी पहिले कपडे लावून घेते आहे. त्यानंतर मग घराला झाडू मारून घेणार आणि त्यासोबतच किचन पण क्लीन करून घेईल. टिफिनसाठी जे आपण भांडे निघाले असतात तर ते सगळे स्वच्छ करून घेईल. सोबतच सकाळी उठल्या उठल्या माझं अंथरूण वगैरे असतं, त्यामुळे मग घराला झाडू मारत नाही, फक्त किचनला वगैरे मारून घेते. तर आता पूर्ण संपूर्ण घराला मी स्वच्छ झाडू देखील मारून घेणार आणि सोफा, बेड वगैरे काय असेल ते आपण क्लीन करून घ्यायचा असतो. तर इथे या रीतीने मी पहिले सगळे भांडे घासून घेते आहेत. भांडे झाल्यानंतर मग येते ती म्हणजे नाश्त्याची तयारी, कारण मुलीची देखील आंघोळ झाली आहे तर तिला भूक लागली असते. तर इथे मी आता उत्तपम बनवायला घेते आहे. काल मी फ-, पीठ बनवून घेतलं होतं इडलीचं, तर ते आता छान फर्मेंट होऊन गेलं आहे. तुम्ही इथे बघू शकतात की खूप छान झालं आहे आणि आता गरमीचे दिवस आहेत त्यामुळे पीठ फर्मेंट व्हायला एवढा वेळ लागत नाही, अगदी छान मस्त होऊन जातं. त्यातले दोन चमचे पीठ मी घेऊन घेतलं आहे आणि इथे डोसाचा जो तावा आहे त्याला छान ग्रीस करून घेते आहे ऑइलने आणि मग मीठ आणि पाणी टाकून जे पीठ ब-, बॅटर बनवून घेतलं होतं ते अशा रीतीने चमच्याच्या मदतीने पसरवून घेऊ. त्यानंतर मग जी काही आपल्याकडे व्हेजिटेबल असतील ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. इथे मी गाजर किसून टाकलं आहे, टोमॅटो टाकला आहे आणि सोबतच कांदा थोडा घातला आहे, कोथिंबीर टाकते आणि अशा रीतीने एक वेळा शिजवून घेते वाफेवर. त्यानंतर दोन मिनिटांनंतर वाफेवर तयार झाल्यानंतर इथे जो सांबार मसाला असतो आपला तोच मी टाकते आहे, कारण हा मुलीचा डोसा, अ, उत्तपम आहे, तर फक्त सांबार मसाला टाकते, त्याने चव पण छान येते आणि तिखट लागत नाही. पलटवून भाज्या ज्या आहेत त्या देखील आपल्याला थोड्या शिजवून घ्यायच्या आहेत आणि अशा रीतीने हा उत्तपम छान गरमागरम तयार आहे. नाश्त्यासाठी हा छान ऑप्शन आहे. म्हणजे इडलीचं बॅटर जर आपल्याकडे असलं तर आपण कधी इडली, डोसे, उत्तपम असं खूप छान वेगवेगळ्या पद्धतीने नाश्ता बनवू शकतो. त्याच प्रकारे या बॅटरमधून आपण स्पंज डोक-, डोसा देखील बनवू शकतो, जो पुण्याचा खूप फेमस डोसा आहे आणि खूप आवडीने खातात. माझ्या मुलीला तर तो खूपच आवडतो, तर तो डोसा देखील मी एकदा तुम्हाला नक्कीच बनवून बघेल. बटाट्याची भाजी आणि तो स्पंजी डोसा खूप छान बेत असतो नाश्त्यासाठी. आता उर्वरित जे बॅटर आहे त्याला मी कंटेनरमध्ये शिफ्ट करून घेणार आहे आणि हे बॅटर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर दोन ते तीन दिवस आरामात चालतं. तर आज मी उत्तपम बनवला आहे, तर दुसऱ्या दिवशी मी इडली किंवा डोसे याचे बनवून घेईल. त्यासोबतच आमचा जो उत्तपम बनवला होता त्याच्यात मी गरम मसाला आणि तिखट आणि, अ, सांबार मसाला अशा रीतीने सगळे मसाले टाकून मग हा उत्तपम बनवला आहे. नाश्ता झाल्यानंतर मग मी लगेचच देवपूजा करायला घेतली आणि इथे माझी देवपूजा देखील झालेली आहे. इथे मी तुम्हाला एक, अ, देवपूजेचा शॉर्ट क्लिप शेअर करत आहे, कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी पूजेचा व्हिडिओ शेअर केला होता. या व्यतिरिक्त अजून भरपूर व्हिडिओ आहे माझे देवपूजेचे, जर तुम्ही ते बघितले नसतील तर ते देखील नक्की पहा.
आता सोमवारी जो मी किराणा घेऊन आले होते तर तोच तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता सगळी कामं झाल्यानंतर हा मी व्यवस्थित लावू शकते यासाठीच आता तो काढला आहे. आणि शेवया आहेत, त्यानंतर तेलचे पाऊच आहेत दोन, पपयाचा फेसवॉश आणि ॲलोवेराचा सोप आहे. त्यानंतर हे बम्बिनोचे पास्ता आहे, होलव्हीट पास्ता आहे, त्यामुळे मग मी हेच घेते. त्यानंतर पोहे आहे, दोन नारळ आहेत आणि ही एक प्रीमियम चहा आहे. जसं सोसायटी चहा असते त्यातलाच प्रकार आहे, परंतु प्रीमियम आहे. त्यानंतर धणे संपले होते माझ्याकडे तर ते घेतले आहे. आणि महिन्याच्या ज्या डाळी असतात आपल्या, मूग डाळ, चना डाळ, तूर डाळ, ही डाळी भरल्या आहेत, साखर आहेत. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.